Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंद ते देवाची आळंदी पायी दिंडी सोहळा. शहापूर तालुक्यातील वासिंद येथील श्री राधाकृष्ण आध्यात्मिक वारकरी संप्रदायी संस्था यांच्या वतीने पंधरा वर्षांपासून वासिंद ते देवाची आळंदी पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील वारकरी संप्रदायातील भाविक भक्त या दिंडी सोहळ्यात जवळपास दहा दिवस पायी चालत दोनशे पन्नास किलोमीटरचे अंतर रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली, तुकाराम महाराज की जय असा गजर करत भजन कीर्तन प्रवचन करून मोठ्या भक्तिभावाने पादांकृत करणार आहे. देवाची आळंदी येथील ज्ञानोबा माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त कार्तिकी एकादशी वारीमध्ये ठाणे जिल्ह्यातील असंख्य वारकरी या पायी दिंड्यांमध्ये सहभागी झाले आहेत. या दिंडी सोहळ्याचे वासिंद येथील संस्थापक हरिभक्त परायणकार दिनेश महाराज भोईर, अध्यक्ष हरिभक्त परायणकार गजानन महाराज काठोळे, रघुनाथ महाराज पाटील, हरिभक्त परायणकार शोभा भोईर, कार्याध्यक्ष सुनील सोगळे आदींसह संपूर्ण वारकरी मंडळ हा दिंडी सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अथक परिश्रम घेत असतात. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.